अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज करीदिन आहे. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांती साजरी करतो. किंक्रांतीला करीदिन असे म्हटले जाते कारण या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि तेव्हापासून या दिवसाला किंक्रांती असे म्हटले जाते. हा दिवस खरं तर अत्यंत अशुभ, सर्वात वाईट दिवस म्हणून संबोधला जातो. या दिवशी शुभ कार्य करण्याला, शुभ गोष्ट खरेदी करण्याला किंवा एखादी नवीन शुभ गोष्ट घरामध्ये आणण्याला पूर्णपणे वर्ज्य केले जाते. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती होतं की आज किंक्रांती आहे आणि सगळ्यांनी असंख्य नियम पाळले असतील, असंख्य गोष्टी केल्या असतील. तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये आज सकाळपासून काही ना काही उपायांची सुरुवातही नक्की झाली असेल. मात्र ज्या लोकांना इच्छा असूनही काही जमलं नसेल किंवा ज्या लोकांनी काही केलंच नसेल, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे, जो आज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला करायचा आहे. आत्तापासनं म्हणजे संध्याकाळपासनं रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ही एक वस्तू काढायची आहे किंवा ही एक वस्तू आपल्याला किंक्रांतीला घराच्या बाहेर फेकायची आहे. जशी ही वस्तू तुम्ही घराच्या बाहेर काढाल, जशी ही वस्तू तुम्ही घराच्या बाहेर फेकाल, त्या वस्तूसोबत तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता जाईल. तुमच्या घरात असणारी इडा पिडा, बाधा, क्लेश, कलह सगळं काही घराच्या बाहेर जाईल. घर पूर्णपणे बांधमुक्त होईल. जेव्हा घरातून सर्व बाधा आणि वाईट शक्तींचा वास म्हणजे घराच्या बाहेर जाईल, तेव्हा आपोआप घरामध्ये चांगल्या गोष्टी घडायला लागतील, घरात सकारात्मकता येईल, घर सात्विक होईल, घरात पवित्रता येईल. आज जर या वस्तू घराच्या बाहेर काढल्या तर संपूर्ण वर्ष तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, आनंद हे सगळं भरभरून येईल. बघा, आयुष्यात फक्त पैसा असून चालत नाही. बऱ्याच वेळा पैसा येतो आणि पैसा जातो, पण त्या पैशांसोबत जर सुखच नसेल, समाधानच नसेल, तर तो पैसा काहीच कामाचा नसतो. पैसा असतो पण सतत त्या घरात आजार पण असतं, तो पैसा कुठेच काम करत नसतो. त्यामुळे पैसा कमी असला तरी चालेल, पण सुख खूप महत्त्वाचं आहे आणि हे सुख मिळण्यासाठी आज हा उपाय नक्की करा. आता हा उपाय आत्तापासून रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही केला तरीही चालेल. यासाठी आपल्याला काळ्या रंगाचं एक वस्त्र घ्यायचं आहे. जुनं पुराणं कुठलंही चालेल, नवीनच पाहिजे असं काही नाही, जे कुठलं भेटेल ते घ्या. काळ्या रंगाचं एक छोटंसं कापड, त्या काळ्या रंगाच्या कापडात ठेवायचे आहेत मुठभर काळे तीळ. काळ्या रंगाचे बघा, सफेद आणि काळ्या रंगाचे जे तीळ असतात त्यातील काळ्या रंगाचे मुठभर, आता मुठभर नसेल तुमच्याकडे, जेवढे असतील तेवढे काळ्या रंगाचे तीळ त्या कापडावरती ठेवा.
त्या तिळांच्या वरती 7 अख्खे काळे मिरी ठेवा. काळ्या रंगाचे जे मिरी असतात हे 7 काळे मिरी. त्याच्यासोबत आपल्याला खड्यांचं मीठ असेल तर 7 मिठाचे खडे, मीठ खड्यांचं नसेल तुमच्याकडे, जर बारीक मीठ असेल तर 7 चिमूटभर त्याच्यावरती मीठ ठेवा. आणि सगळ्यात शेवटी याच्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे ते एक फुलवालं लवंग. जेवढ्या वस्तू सांगितलेल्या आहेत तेवढ्या सर्व वस्तू काळ्या रंगाच्या वस्त्रात कापडात घट्ट बांधायच्या. आता एक छोटीशी पोटली तयार करायची. गाठ मारल्यानंतर म्हणजे त्या कापडाला गाठ मारल्यानंतर ही पोटली तयार होईल आणि ही तयार केलेली जी पोटली आहे ती घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळायची. तुम्ही ओवाळू पण शकता किंवा तुम्ही उतरवू पण शकता, जसं तुम्हाला जमेल किंवा जसं तुम्हाला करायचं आहे तसं. तुम्ही 7 वेळा ओवाळा किंवा 7 वेळा तुम्ही त्या व्यक्तीवरून उतरवा. घरामध्ये 4 व्यक्ती आहेत, 4 व्यक्तीवरून, 2 व्यक्ती आहेत, 2 व्यक्तीवरून, घरात एकच सदस्य आहेत, एका सदस्यावरून, घरामध्ये गाडी आहे किंवा तुमची बाईक आहे, चांगली स्कूटी आहे जी सतत खर्च देत आहे, मोठ्या गाडीला काहीतरी अपघाताचा भीती वाटत आहे, तर तुम्ही तुमच्या वाहनांवरून देखील ही पोटली उतरवू किंवा ओवाळू शकता. त्यानंतर आपल्या घराच्या आत असणाऱ्या ज्या 4 भिंती, ज्या 4 दिशा आहेत, त्या 4 दिशांना देखील ही पोटली तुम्हाला स्पर्श करायची, म्हणजे 4 भिंतींना ही पोटली तुम्हाला टच करायची आहे. त्यानंतर आपल्या स्वतःवरून देखील अँटी क्लॉकवाईज 7 वेळा हे असं ओवाळून घ्यायचं. घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर आल्यानंतर जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरूनही 7 वेळा हे ओवाळून घ्यायचं. तसंच घराच्या बाहेर चाललं जायचं, समोर चालत जा, जिथे रिकामी जागा दिसेल, म्हणजे जिथे शक्यतो माणसांची वर्दळ नसेल, थोडं सामसुमाट असेल, एखादं झाड किंवा काहीही चालेल, त्या ठिकाणी जायचं आहे आणि काळ्या रंगामध्ये घातलेलं हे सर्व काही त्या पोटली सगट बाहेर फेकून द्यायचं आहे. हे फेकून द्यायचं, हात झटकायचे, हातावर पायावर पाणी घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्या घरामध्ये यायचं. जसा हा उपाय तुम्ही कराल त्या क्षणापासनं संपूर्ण क्लेश, कलह, संकट, बाधा, नकारात्मकता सगळं घराच्या बाहेर जाईल. घरात प्रवेश केल्याबरोबर कुठेतरी शांत वाटेल, छान वाटेल, कुठेतरी घरामध्ये प्रसन्न वाटेल, आनंद वाटेल. जिथे सतत डिप्रेशन वाटत होतं, भीती वाटत होती, सतत म्हणजे घरामध्ये अस्वस्थता वाटत होतं, ते सगळं काही आजच्या रात्रीमध्ये या उपायाने नष्ट होईल. त्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे, या उपायासाठी आपल्याला एक छोटासा कागद घ्यायचा आहे. कुठलाही सफेद असेल, पिवळा, लाल, नारंगी, काळा, कुठलाही एक छोटासा कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदामध्ये तुम्हाला एक मुठभर मीठ घालायचं आहे. एक मुठभर मीठ कागदामध्ये घालायचं आहे. कागदाची पुडी बनवायची आहे.
आता मिठाची बनवलेली ही जी पुडी आहे ही तुम्हाला तुमच्या घरात जिथे तुम्ही पैसा ठेवता, जिथे तुम्ही सोनं नाणं जे काही ठेवता, तर त्या सोना नाण्यावरून तुम्हाला म्हणजे घरात जर पैसा टिकत नसेल, घरात धनसंपत्ती येत नसेल, लक्ष्मी प्रसन्न नसेल, अवलक्ष्मीचा घरात खूप जास्त वास असेल, तर त्यासाठी हा दुसरा उपाय आहे. ही मिठाची पुडी सोन्याला स्पर्श करायची, तिजोरीत किंवा जिथे तुम्ही सोनं ठेवलंय त्या सोन्याला स्पर्श करायची किंवा त्या सोन्यावरून ती ओवाळायची. घराच्या बाहेर जायचं, मुख्य प्रवेशद्वारावरून ही मिठाची पुडी ओवाळून घ्यायची, घराच्या थोडंसं अजून बाहेर जायचं आणि उत्तर दिशेला ही मिठाची पुडी फेकून द्यायची. उत्तर दिशा ही धनाची दिशा असते, उत्तर दिशा ही सकारात्मकता आणणारी दिशा असते. जसं तुम्ही मीठ सोन्याला स्पर्श कराल, मीठ हे देखील लक्ष्मीच आहे आणि सोनं देखील लक्ष्मीच आहे. लक्ष्मी लक्ष्मीकडे आकर्षित होते, लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते. जेव्हा तुम्ही हे पुडीतील मीठ तुमच्या सोन्याला स्पर्श कराल त्या क्षणापासून घरात वास करणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, लक्ष्मी प्रसन्न व्हायला सुरुवात होईल. हे मीठ जेव्हा घरावरून उतरवाल तेव्हा त्या मिठामध्ये घरातील कानाकोपऱ्यात असणारी अवलक्ष्मी, नकारात्मकता त्यामध्ये शोषली जाईल आणि ज्या उत्तर दिशेला हे मीठ तुम्ही त्या पुडीमधून फेकून द्याल तेव्हा त्याच उत्तर दिशेने तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचून येईल. <clears throat> अत्यंत साधे सोपे दोनही उपाय आहेत, दोघांपैकी कुठलाही उपाय करू शकता. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.